नमस्कार मित्रांनो, आज आपण श्री स्वामी समर्थांनी कोळ्याची मदत कशी केली ना ते बघणार आहोत. तर मित्रांनो, मुंबईजवळ ठाणे येथे लक्ष्मण नावाचा एक कोळी स्वामींचा परमभक्त होता. त्याचा गलबताचा व्यापार होता. तो आपले सर्व आयुष्य समुद्रात घालवत असे. वेळ मिळेल तेव्हा तो अक्कलकोटला जायचा. तेथे काही दिवस राहून स्वामींचे दर्शन घेऊन त्यांची मनपूर्वक सेवा करायचा. समर्थ हे परब्रह्माचे मूर्त रूप आहे हे लक्ष्मण कोळ्याला माहीत होते. कधी कधी जहाज समुद्रात असताना प्रचंड वादळ येत असे. अशा कठीण प्रसंगी तो स्वामींचे स्मरण करायचा. त्यावेळी स्वामी त्याची सुटका करायचे. कधी कधी तो स्वामींच्या स्मरणात दंग असायचा. समुद्रातून प्रवास करताना तो स्वामींना जहाजावर बसलेला पाहायचा. त्यावेळी त्याला खूप आनंद व्हायचा. स्वामी आपल्या सोबत आहेत आणि आपल्या जहाजाला काही होणार नाही याची त्याला खात्री पटायची. एके दिवशी कोळी आपले जहाज समुद्रात घेऊन जात असताना सोसाट्याचा वारा सुरू झाला. समुद्रात वादळ आले. त्यामुळे जहाजात पाणी शिरून ते बुडायला लागले. जहाज बुडताना पाहून लक्ष्मण कोळी आणि बाकीचे खलाशी खूप घाबरले. लक्ष्मणाचेही धैर्य सुटले आणि त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. त्याने स्वामींचे स्मरण करून आर्ततेने त्यांचा धावा सुरू केला. लक्ष्मण कोळी स्वामींचे स्मरण करून आर्ततेने धावा करत बोलू लागला, हे अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थे, हे गुरुराया मायबाप, या नेत्रालयात एक तुमच्या वाचून कोणी रहस्य सहाय्य करणार नाही. माझ्यावर कृपा करा. तुमचे हे लेकरू मरणाच्या दारापर्यंत पोहोचले आहे. हे जहाज पूर्णपणे बुडाले आहे. कोळ्याचे ते आर्तस्वर स्वामींच्या कानावर आले. त्यावेळी स्वामी चोळप्पाच्या घरी पलंगावर बसले होते. ते एकदम खडबडून उठले, उभे राहिले आणि त्यांना लगेच त्यांनी लगेच उजवा हात खाली करून आवेशाने हु हु असे म्हणत वर उचलला आणि तोंडाने, लक्ष्मणा काळजी करू नकोस, भोवरा खूप खोल आहे, तुझ्या नाकातोंडात पाणी गेले आहे, असे काहीतरी बोलू लागले. तेव्हा तेव्हा तिथे उपस्थितांना काही समजत नव्हते आणि तितक्यात स्वामींनी आपला हात वर घेतला आणि बोलले, लक्ष्मणा सुटलास रे बाबा. त्या क्षणी स्वामींच्या हातातून पाणी निथळत होते. हा काय चमत्कार आहे हे चोळप्पाच्या लक्षात आले नाही. त्याने पाणी चोखून पाहिले तर ते पाणी खारट होते. म्हणून चोळप्पाने स्वामींना विचारले असता तेव्हा स्वामी उत्तर देत बोलले, लक्ष्मणाचे जहाज भोवऱ्यात अडकले होते, ते उचलले आणि किनाऱ्यावर आणून ठेवले. स्वामींच्या बोलण्यातला उलगडा तेव्हा कोणाला समजत नव्हता. बरोबर आठ दिवसांनी लक्ष्मण कोळी आपल्या कुटुंबाला घेऊन अक्कलकोटात स्वामींच्या दर्शनास आला. त्याने त्यांच्या चरणावर अश्रूंचा अभिषेक घातला, त्यांना नैवेद्य दिला, दक्षिणा दिली. तेव्हा सर्वांना स्वामींचा हा चमत्कार उलगडला. तर मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडली असेल ना तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक, शेअर, कमेंट करायला अजिबात विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद मित्रांनो.